फलटण तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने संपूर्ण फलटण तालुक्यात शिवसेना नोंदणी, शिवसेनेच्या नवीन शाखा व नवीन सभासद व मतदान नोंदणी तसेच बूथ प्रमुख अधिकारी यांच्या नेमणुका या सप्ताहाअंतर्गत करण्यात येत असून याची सुरुवात फलटण येथील मलठणमध्ये नव्याने शाखेचे उद्घाटन करून करण्यात आली. शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केलेल्या भगवा सप्ताह च्या आवाहनाला प्रतिसाद देत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याचे प्रतिपादन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय भोसले यांनी सांगितले. यावेळी फलटण तालुका शिवसेना प्रमुख विकास नाळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष फलटण शहर संघटक श्री अक्षय विलास तावरे, सौ कल्पनाताई गिड्डे, उपजिल्हा संघटक श्री विश्वास चव्हाण, युवासेना उपजिल्हा प्रमुख श्री ऋषिकेश शिंदे, उपजिल्हा संघटिका सौ सुशीलाताई जाधव, फलटण तालुका संघटक श्री नंदकुमार काकडे, उपतालुका संघटक श्री भारत लोहाना, फलटण शहर संघटिका श्रीमती लता विलास तावरे इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी मलठण येथे शिवसेना उबाठा पक्षाची नव्याने शाखा स्थापना करण्यात आली. या शाखेच्या शाखा प्रमुखपदी मंगेश खंदारे तर उपशाखा प्रमुख आशिष कापसे यांची निवड करण्यात आली. तसेच इतर शिवसैनिक यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पडला. जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी शिवसेना संपर्क अभियान या अभियानाचा सांगता समारंभ फलटण शहरामध्ये मलठण या ठिकाणी होत आहे. या मलठणला शिवसेनेचं एक पूर्वाश्रमीचं एक वृत्त या ठिकाणी लागलं होतं, परंतु काही कारणास्तव त्या ठिकाणी शिवसेना वाढू दिली गेली नाही किंवा संपण्याचा कोणी घाट घातला. परंतु आज या ठिकाणी शिवसेनेचं पुन्हा एकदा या पुनर्जीवन या भागामध्ये होतं आहे. महादेवांच्या साक्षीनं श्रावणाच्या महिन्यामध्ये या शाखेचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. खरं पाहिलं तर आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा आदेश आणि आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली, आदित्यजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली या भगव्या सप्ताहाचं 4 ऑगस्ट 2024 ते 11 ऑगस्ट 2024 हे अभियान या सर्वच विधानसभा मतदारसंघामध्ये संपन्न होत असताना आज या ठिकाणी शाखेचा फलकाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. आपण सर्व पदाधिकारी, शिवसेना जिल्हा संघटिका कल्पनाताई गिड्डे, सुशीला जाधव, तावरे मॅडम, या ठिकाणी तालुका प्रमुख विकास नाळे, त्याचबरोबर विश्वास चव्हाण, याबरोबर काकडे साहेब, अक्षय तावरे, आपण सर्वच पदाधिकारी, ज्येष्ठ मंडळी, आपण महिला मंडळ, महिला पदाधिकारी मंगेश खंदारे, आशिष कापशे, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात.
आशिष कापसे,
मी या भगव्या सप्ताहानिमित्त या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की आपण सर्वांनी या शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या भगव्या ध्वजाचं जे वादळ शिवसेना प्रमुखांनी 1966, 19 जून 1966ला जे उभं केलं, त्या वादळाला खऱ्या अर्थानं एक वेगळं रूप बाळासाहेबांच्या काळामध्ये आलं होतं. आज गद्दारांनी शिवसेनेला फोडण्याचं काम केलं. आपण सर्वांनी त्या गद्दारांच्या छाताडावरती पाय रोवून शिवसेना टिकवण्यासाठी छोटे मोठे कार्यक्रम का करत होणार, परंतु आपण प्रामाणिकपणे निष्ठावंत शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित राहून शिवसेनेचं कार्य करत आहात. आपणा सर्वांना मनापासून सदिच्छा आणि हा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.